गीतेची सुरुवात जी पहिल्या अध्यायामध्ये झालेली आहे आणि पहिल्या अध्यायातला पहिला श्लोक हा जर कोणी गीतेमध्ये सुरुवात केली असेल, शुभारंभ केला असेल, तर तो केला धृतराष्ट्राने. आणि एवढे मोठे मोठे लोक असताना सुद्धा धृतराष्ट्राच्या तोंडी हा शुभारंभ त्यांच्या वचनाने करण्याचा कारण निश्चितच काहीतरी महत्त्वाचं असेल म्हणून व्यासांनी ते त्यांना तो मान दिला असेल असं वाटतं. तर धृतराष्ट्राचं पहिलं म्हणणं असं होतं की त्यांनी संजयला विचारलं की रणांगणात काय सुरू आहे, आपल्या बाजूने बरेच मोठे मोठे लोक आहेत, योद्धे आहेत, भीष्म आहेत, द्रोणाचार्य, महावीर कर्ण आहेत, तर या लोकांनी काय काय पराक्रम गाजवलेला आहे. तर हे धृतराष्ट्र विचारतात त्यांच्या पुत्र प्रेमाविषयी जो तो एक मोह आहे त्या मोहामुळे ते विचारतात. तसंच मोह अर्जुनालाही आहे. तो ज्यावेळेस रणांगणाच्या मधात जाते आणि तिथे बघते की सगळे माझेच लोक आहेत आणि यांना मारून मला काय मिळवायचं आहे, हस्तिनापूरचंच राज्य नाही तर मला पूर्ण पृथ्वीचं राज्य मिळालं तरी मला या लोकांना मारायचं नाही आहे, मला ते युद्ध करायचं नाही. हाही एक मोह आहे. नंतर दुर्योधनाचा नंबर लागतो की त्याला एक तो द्रोणाचार्याकडे जातो आणि मग सांगतो की आपल्याला भीष्मांचं रक्षण करायचं, आपल्याकडे एवढे लोक आहेत. तर तो का असं म्हणतो की त्याच्या मनात एक भीतीचा एक कुठेतरी अवलेश आहे, तर तोही एक त्याच्या मनात मोहाचा एक प्रकार आहे किंवा एक ती वृत्ती आहे. तर तिघांच्या ठाई आपण एक पाहतोय की एक वृत्ती आहे, ती मोहाची आहे, भीतीची आहे आणि आपल्या मनातल्या ज्या वृत्ती आहेत त्या मनातल्या वृत्ती आपल्याला ज्या त्रास देत असतात, कुठलाही आपल्याला जर काही करायचं असेल तर त्या वृत्ती आपल्याला प्रत्येक वेळेस. म्हणून गीता हा जो ग्रंथ आहे, आता त्या वृत्तीवर मात करायचं तर त्याला कसं करायचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक चांगला विचार तुमच्याजवळ पाहिजे. पण आता आपण चांगले विचार इथे बसून THEOSOPHY बसून आपण चांगला विचार करतो, पण आपल्या वृत्ती मरतात का? नाही मरत. आपण परत घरी गेलो की त्या म्हणजे बाहेर गेलो की त्या वृत्ती आपल्या जागृत होतातच. तर वृत्ती ही विचाराने मरत नाही.
मग तुमचे कर्म आहे, तर त्याही मुळे तुमचे विचार बदलत नाही. तुम्ही चांगले कर्म करायला लागले, परत ते विचार तुमच्या ठिकाणी येतात, परत ती वृत्ती तुमच्या ठिकाणी येते. मग गीता हा ग्रंथ असा आहे की जो तुमच्या वृत्तीला एक अध्यात्म एक फक्त एक असं माध्यम आहे की ते तुमच्या वृत्तीला थांबवू शकते. मग त्या संभाषणात अर्जुन म्हणतो की आता ही एवढी लोकं आहेत, ते युद्धात मरतील, मग या स्त्रियांचं काय होईल. त्याच्यानंतर कृष्ण म्हणतो की तू जर धनुष्य ठेवला तर लोक तुला काय म्हणतील, तुझ्या धर्माबद्दल काय म्हणतील. तर ही एक सामाजिक बांधिलकी जी आहे ती सुद्धा एक तिथे आहेच. तर तिथे सुद्धा कृष्ण म्हणतात म्हणजे अध्यात्म एक साथ देते, तर जी वृत्ती आहे ती आपल्या अंतरंगात आहे. तर गीता आपल्या अंतरंगातल्या वृत्तीला समाप्त करण्याचं काम करते, म्हणजे अंतरंगात आपल्याला ती लढण्याचं सामर्थ्य देते आणि बाहेरून ती संस्कृतीशी लढण्याचं सामर्थ्य देते असं मला वाटते.
तुम्हीच बोला, मी सगळ्यात शेवटी बोलते काका.
नाही नाही नाही, काकाला बोला ना ताई.
हा, मी सगळ्यात शेवटी.